Drop it.
महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर वाघांना माणसासारखं वागायला शिकवणारी मी अनेक माणसं बघितली, पण बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय माणसांना वाघासारखं जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितला, शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे. ज्या संघटनेनं सातत्यानं सर्वसामान्य माणसाच्या पाठीशी ठामपणे उभा राहणं पसंत केलंय. लातूरच्या आणि किल्लारी भागात ज्यावेळी भूकंप झाला त्यावेळी काँग्रेसच्या अध्यक्षा, अर्थात त्यावेळी काँग्रेसच्या अध्यक्षा झाल्या नव्हत्या, त्या सोनिया गांधी त्या लातूर किल्लारीच्या भागामध्ये त्या भागाला भेट देण्यासाठी गेल्या. त्या उद्ध्वस्त झालेल्या भागातून फिरता फिरता आणि त्या उद्ध्वस्त संसारामधनं अस्ताव्यस्त पसरलेल्या त्या छावण्यातून फिरताना त्यांच्या सोबत असणाऱ्या शिवराज पाटलांनी एक छोटंसं मूल हातात घेतलं आणि ते छोटंसं मूल सोनिया गांधींच्या कडेवर दिलं. सोनिया गांधींनी त्या छोट्याशा मुलाला कडेवर घेतलं आणि त्याच्याकडे पाहताना अचानक सोनिया गांधी चमकल्या. त्या छोट्याशा मुलाच्या गळ्यात एक लॉकेट होतं. त्या लॉकेट मधला फोटो सोनिया गांधींनी बघितला आणि त्या आश्चर्यचकित झाल्या, कारण त्या छोट्याशा मुलाच्या गळ्यात असणाऱ्या लॉकेटमध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा फोटो होता. सोनिया गांधींना आश्चर्य वाटलं. त्यांनी शिवराज पाटलांना विचारलं की हा मतदारसंघ तुमचा, हा मतदारसंघ काँग्रेसचा, आणि असं असताना तुमच्या मतदारसंघातल्या एखाद्या मुलाच्या गळ्यामध्ये तुमच्या विरोधी पक्षाच्या नेत्याचा फोटो कसा? शिवराज पाटलांना त्यावेळी काही उत्तर द्यावं सुचलं नाही, पण लातूरच्या भूमीने त्यावेळी उत्तर दिलं, या महाराष्ट्रामध्ये फक्त दोघातच भूकंप घडवायची ताकद आहे, एक आहे निसर्गात आणि दुसरी आहे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंमध्ये. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर ज्यांनी सातत्यानं भूकंप घडवला, महाराष्ट्राच्या परिवर्तनासाठी ज्यांनी सातत्यानं भूकंप घडवला, असा नेता शिवसेनेला लाभला. या नेत्यांनाही शिवसेना उभा केली. तुमच्या तिजोरीत किती पैसे आहेत ही तुमच्या जमेची बाजू नसते, तुमच्या पाठीशी वारसा कुणाचा आहे ही बाजू फार महत्वाची ठरते. कारण तिजोरीतला पैसा खर्चून मोकळा होता येतं, पण वारसा खर्च करता येत नाही. शिवसेना आणि शिवसैनिक भाग्यवान आहे, कारण त्यांच्या पाठीशी छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आहे, त्यांच्या पाठीमागे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा वारसा आहे. तेव्हा भूकंप घडवायची ताकद शिवसेना प्रमुखांनंतर तशीच ती प्रत्येक शिवसैनिकांना. पुरंदर या शब्दाचा अर्थ जसा इंद्र आहे, तसा पुरंदर या शब्दाचा अर्थ साम्राज्य उद्ध्वस्त करणारा असा सुद्धा आहे. भल्या भल्यांची साम्राज्य उद्ध्वस्त झाली, पण शिवसेनेचा भूकंप हा विनाशकारी कधी नसतो.
शिवसेनेचा भूकंप उद्ध्वस्ताकडे नेणारा कधीच नसतो. शिवसेनेचा भूकंप असतो विकासाच्या दिशेने नेणारा. शिवसेनेचा भूकंप असतो जे विकासाच्या आडवे येणार आहे त्यांना आडवे करणारा. त्यामुळे या मातीमध्ये परत एकदा विकासाचा आणि परिवर्तनाचा भगवा फडकावा यासाठी खरं तर ही निवडणूक आणि निवडणुकीचं दान आपण शिवसेनेच्या पदरात टाकलं, हे सगळं तर या सगळ्या कार्याचं यश आहे. राजकारण काही काळ दहशतीवर करता येत, राजकारण काही काळ पैशावर करता येत, राजकारण काही काळ भावनेवर करता येत, पण सदा सर्व काळ राजकारण हे दहशत, पैसा आणि भावना याच्यावर करता येत नाही. राजकारण कायमचं करायचं असेल तर ते कामावरच करण्याने घडतं. एक 350 वर्षापूर्वी ती घटना संभाजी महाराजांच्या जन्माने घडली होती आणि त्या परत एकदा ती पुरंदराच्या समितीवर भगवा फडकल्यानं घडतीये. ही भूमी संत सोपान देवांची, ही भूमी संत चांगदेवांची, ही भूमी मल्हारी मार्तंडाची. या भूमीकडे यायचं झालं तर 3 घाट वर चढून यावे लागतात. एक आहे कात्रजचा घाट, दुसरा आहे बापदेवाचा घाट आणि तिसरा आहे दिवे घाट. या निकालानं या सगळ्यांना हे तिन्ही घाट परत नीट दाखवले. अनेकांना या निकालानं कात्रजचा घाट दाखवला, अनेकांना आपला बाप दाखवला आणि अनेकांना दिवसे दिवे सुद्धा त्या दिवे घाटानं दाखवले. हा इतिहास आणि ही घटना निश्चितपणे स्मरणात राहील आणि खरं तर हा विजय होणारच होता. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती, ज्यावेळी सातत्यानं लोकांच्या हिताची कामं करणारी कळकळीची तळमळीची माणसं उभा असतात तर लोक विश्वास टाकतात. नेता आंधळा असून चालत नाही. आंधळा दुनियेत फिरू शकतो पण आंधळ्याच्या मागे दुनिया फिरू शकत नाही. आंधळ्याला जाण हवी, नेत्याला भान हवं आणि आपल्या पाठीशी असणाऱ्या समाजाला कुठं घेऊन जायचं आहे याचं नेमकं ज्ञान. खरं तर मी नेहमी गोष्ट सांगतो, वर्तमानपत्रात एक जाहिरात आली, गेल्या 25 वर्षात ज्याच्यातून एकही अपघात झाला नाही अशा ड्रायव्हरनी मुलाखतीला यावं. काही ड्रायव्हर मुलाखतीला आले, मुलाखती चालू झाल्या. पहिल्या ड्रायव्हरला विचारलं, का हो गेल्या 25 वर्षात तुम्हातून एकही अपघात नाही? म्हणजे अजिबात नाही, विषय नाही, प्रश्नच नाही, फक्त गाडी एकदा ब्रेक फेल झाली म्हणून दरीत कोसळलो, पण बाकी कुठं टच नाही. त्याला म्हटले चला बाजूला. दुसऱ्याला विचारलं, गेल्या 25 वर्षात तुमच्यातून एकही अपघात नाही? म्हणजे अजिबात नाही, विषय नाही, प्रश्नच नाही, फक्त एक जण पुढं येऊन माझ्या अंगावर आदळला तेवढंच काय ते, पण बाकी कुठं धक्का नाही. त्याला म्हटले चला बाजूला. तिसऱ्याला विचारलं, गेल्या 25 वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही? तुम्हाला अजिबात नाही, विषय नाही, प्रश्नच नाही, साक्षी पुरावे कागदपत्र सारं तपासलं, या माणसाच्या हातून गेल्या 25 वर्षात एकही अपघाताची नोंद नाही. त्या मुलाखत घेणाऱ्याला आश्चर्य वाटलं, त्यांनी न राहून विचारलं, गेल्या 25 वर्षात तुमच्या हातून एकही अपघाताची नोंद नाही, या तुमच्या यशाचं रहस्य काय? तसा समोरचा ड्रायव्हर शांतपणे म्हणाला, गेल्या 25 वर्षापूर्वी माझी गाडी जी मी एकदा गॅरेजला लावली ती परत बाहेरच नाही काढली.
ज्यांच्या गाड्या गॅरेजला त्यांचा अपघात व्हायचा विषयच येत नाही, पण ज्यांच्या गाड्या गॅरेजला त्यांना आयुष्यात कधी ध्येयही गाठता येत नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. मुंबईच्या गुळगुळीत रस्त्यावरूनच प्रवास करावा आणि स्वतःची उंची आणखी वाढवून वाढवून घ्यावी असं जर म्हटलं असतं तर कुणी त्यांना दोष दिला नसता. पण जिच्या कुशीतनं त्याने आयुष्याचं हे स्वप्न बघितलं त्या आईनं त्यांना सांगितलं, तुमचं यश हे तुम्ही किती उंचीवर गेला याच्यावर अवलंबून नसतं, तर त्या उंचीवर तुम्ही किती जणांना घेऊन आला याच्यावर तुमचं यश अवलंबून असतं. त्यामुळे स्वतःच फक्त उंची गाठण्यापेक्षा ज्या मातीमध्ये तुम्ही जन्माला आलात त्या मातीत उगवलेल्या प्रत्येकाची उंची वाढली पाहिजे या ध्येयानं काम करायला लागा. आणि या माणसानं मुंबईचे गुळगुळीत रस्ते सोडले आणि पुरंदरच्या खरबरीत आणि खडबडीत रस्त्यांवर प्रवास करायला सुरुवात केली. हा संघर्ष सोपा नव्हता. खड्डे अफाट होते, ऊन वारं वादळ पाऊस सारा होतच. रखरखीत दुपार होती आणि टळटळीत ऊन होतं. अशा वेळी एक माणूस इथं येतो आणि या दुष्काळामध्ये पाण्याची गंगा निर्माण करायचं स्वप्न पाहतो. पाहता पाहता लोक त्याला साथ देतात. एखादी जलदिंडी तुफान माणसांच्या विश्वास निघते आणि बघता बघता गुंजवणीचं धरण काम सुरू करतं. या पुरंदरच्या पाणलेल्या तहानलेल्या माणसांची ताण भागवण्याचं कार्य सुरू होतं. हे सगळं इथं घडलं. आज जिल्हा परिषदा पंचायत समितीच्या माध्यमात प्रचंड मोठं काम करता येतं. आमदार म्हणून जेवढं करता येतंय ते केलंच, पण ज्यावेळी केंद्राच्या काही योजना असतील, राज्याच्या काही योजना असतील, त्या थेट तळागाळापर्यंत पोहोचवायच्या असतील, शेवटातल्या शेवटल्या माणसापर्यंत न्यायचं असेल तर त्याला सगळ्यात मोठं माध्यम जे असतं ते जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या. या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये जर सत्ता नसेल तर हा सगळा वरचा येणारा प्रकल्पांचा निधीचा प्रवाह थेट तळागाळापर्यंत पोहोचत नाही. सगळ्यात मोठी वस्तुस्थिती. त्यामुळे पुरंदरच्या विकासासाठी सगळ्यात महत्वाची गरज होती. जसा आमदार शिवसेनेचा दिला तसा जिल्हा परिषदेचा सदस्य आणि पंचायत समितीमध्ये सुद्धा शिवसेनाच असायला हवी होती. निश्चितपणे आपण ते काम केलं, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. राहिला प्रश्न बाकीच्या पक्षांचा, ज्यांच्या हातात गेली कित्येक वर्ष या पंचायत समितीची सत्ता आहे. माझ्या माहितीनुसार पंचायत समितीची पुरंदरची स्थापना झाल्यापासून पहिल्यांदा त्या समितीवर भगवा फडकलाय. पहिल्यांदा. खरं तर गेली म्हणजे 50-60 वर्ष फक्त काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सत्ता या पंचायत समितीवर आहे. गावागावापर्यंत खरंच विकास पोचलाय, गावागावापर्यंत खरंच योजना झाल्यात, तळागाळातला सर्वसामान्य शेतकरी खरंच सुखी झालाय, सर्वसामान्य माणसाच्या डोईवर खरंच सुखाचं छत्र आलं या 50 वर्षात? काही झालेलं नाही. मला प्रश्न पडतो, मग तरी ही माणसं निवडणूक लढतातच कशी? 50 वर्ष ही सत्ता आहे, 50 वर्ष, मग सगळं करूनच झालं पाहिजे होतं, लढायचं कशाला आता? पण तरी प्रत्येक निवडणुकी आली की हे आहेतच, एकदा सेवेची संधी द्या.
पुढची निवडणूक आली, एकदा सेवेची संधी द्या. अरे 50 वर्ष तुम्ही सेवा करताय, किती सेवा कराल? त्यामुळे जनतेनं या निवडणुकीतनं उत्तम निर्णय दिला, तुमची सेवा बाद झाली. नाहीतर केलं काय यांनी? प्रत्येक निवडणूक आली की हे हजर आहेतच. म्हणजे मी नेहमी गोष्टी गमतीने सांगतो, एक सद्ग्रस्त होते, रोज सकाळी ऑफिसला जायचे, दुपारपर्यंत काम करायचे आणि दुपारी सगळ्यांबरोबर जेवायला बसायचे. त्या दिवशी सुद्धा जेवायला बसले, जेवणाचा डबा उघडला, डबा बघितला खिचडी, म्हणजे धत्तेरी की खिचडी आपल्याला अजिबात आवडत नाही, पण करतो काय, खाल्ली निमूटपणे. दुसऱ्या दिवशी परत ऑफिसला आले, परत दुपारच्या सुट्टीत सगळ्यांवर जेवायला बसले, परत डबा उघडला, डब्यात बघितला परत खिचडी. अरे काय कटकट आहे रोज खिचडी खिचडी, वैताग आलाय नुसता, पण खाल्ली तंतरात. तिसऱ्या दिवशी परत आले, परत दुपारपर्यंत काम केलं, दुपारच्या सुट्टीत परत जेवायला बसले, परत डबा उघडला, डब्यात बघितला परत खिचडी. अरे काय कटकट आहे रोज खिचडी खिचडी खिचडी, वैताग आलाय नुसता. त्याची तंतन शेजारीने ऐकली, तसा शेजारी म्हटला, हे बघ इथं तंतन करून काय उपयोग आहे का, त्यापेक्षा घरी जाऊन बायकोला सांग, बाई ग मला खिचडी आवडत नाही, दुसरं काहीतरी बनवून दे, इथं बोलून काय उपयोग. तसा तो शेजाऱ्याला म्हटला, हे बघ माझं अजून लग्न झालं नाही, त्यामुळे मला बायको नाही, त्यामुळे माझा स्वयंपाक मीच बनवतो आणि मला खिचडी शिवाय दुसरं काय बनवता येत नाही. म्हणजे खिचडी बनवायची यांनीच आणि परत खिचडी आपल्याला अजिबात आवडत नाही. 50 वर्ष सत्ता यांच्याच ताब्यात, निवडणूक आली की परत हेच पुढं, खिचडी आपल्याला अजिबात आवडत नाही. अरे केली कोणी? जनतेला कळतं खिचडी म्हटलं की उपवासच की. किती दिवस जनतेनं तरी तहानलेली आणि उपासपोटी काढायची. आणि जनतेनं निर्णय दिला, तुमची खिचडी बाद झाली, आता विकासाच्या पंचपक्वानाचं ताट आम्हालाही बघू द्या, आम्हालाही सुखाचे चार घास त्यातले खाऊ द्या. कारण शिवसेना हा एकमेव पक्ष आहे जो निश्चितपणे सर्वसामान्य माणसाच्या झोपडी झोपडीपर्यंत ही विकासाची गंगा पोहोचवू शकतो. आज तमाम महाराष्ट्र शिवसेनेकडे आशेनं पाहतोय तो तेवढ्यासाठी. निश्चितपणे ही तर सुरुवात आहे. 50 वर्षाचं साम्राज्य उद्ध्वस्त करत शिवसेना आता हळूहळू एक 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 टप्पे घेत पुढे निघाली आहे. आणि निश्चितपणे येणारी विधानसभा जेव्हा केव्हा होईल, पुढचा मुख्यमंत्री हा शिवसेनेचाच मुख्यमंत्री असणार आहे, ही सुद्धा त्याचीच नांदी आहे.
विजय बापू शिवतारेंसारखी माणसं, श्रीरंगप्पा बारणेंसारखी माणसं सातत्यानं आपल्या प्रभागात, आपल्या मतदारसंघात लोकमाणसांपर्यंत विकासाची गंगा पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील आहे आणि त्याचा परिपाक म्हणून हे सगळं होणारच आहे. खरं तर आजची ही विजयी सभा, इतर पक्षांच्या सभा कशा असतात मला माहिती नाही, पण ही विजयी सभा हा विजयाचा उन्माद म्हणून आयोजित केलेली नाही. ही विजयाची सभा आयोजित केली, निश्चित त्यात विजयाचा आनंद आहे, पण त्याच्याही पेक्षा आपल्या तमाम सगळ्या मायमाऊलींचा, आपल्या सगळ्या बंधूंचा आम्हाला इथं आशीर्वाद घेता यावा, एका ठिकाणी हा आशीर्वाद मिळावा, याच्यासाठी खरं तर आयोजित केलेला हा सोहळा आहे. पण त्याच्याबरोबर आणखी एक वचन आहे की आपण जो विश्वास दाखवला, आपण ज्या अपेक्षा आमच्याकडनं ठेवल्या, ज्या आकांक्षा तुम्ही आमच्याकडनं ठेवल्या, त्या सगळ्या पूर्ण करण्यासाठी आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत सातत्यानं धडपडत राहू. ही वचनबद्धता आणि ही वचनबद्धता सगळ्यांच्या साक्षीनं स्वीकारावी म्हणून आयोजित केलेला खरं तर आजचा हा सोहळा आहे. मी नेहमी जाता जाता एक गोष्ट सांगतो. एक राजा एकदा जंगलामध्ये गेला, रस्ता चुकला, बाहेर काही पडता येईना, अंधार तर पडत आलेला, काय करावं सुचेना, सापडेना रस्ता. अचानक त्याला एक शेतकऱ्याचं पोरग दिसलं. त्या शेतकऱ्याच्या पोरला त्याने विचारलं, बाबा रे जंगलाच्या बाहेर जायचंय, राजधानीकडे जायचंय, पण रस्ता सापडेना. पोरग शेतकऱ्याचं मोठं चुनचुनीत होतं. तो राजाला म्हटला, चला मी तुम्हाला जंगलाच्या बाहेर नेतो. 3-4 मिनिटात त्यांनी वाटा काढल्या आणि बघता बघता राजाला राजधानीच्या रस्त्यावर आणलं. तेवढा तो पोरगा म्हणून, राजे साहेब जरा लवकर निघा, पाऊस पडायची शक्यता आहे. राजानं वर बघितलं, आभाळ मोकळं होतं. अरे आभाळ तर काय पोरगा म्हणतो पाऊस पडायची शक्यता आहे. ठीक आहे, निरोप घेतला. राजा पुढे निघाला. काही अंतर गेला आणि पावसाच्या रिपरिपीला सुरुवात झाली. त्याला मोठं कौतुक वाटलं, पोर चुनचुनीत दिसतंय, पोरग जाणकार दिसतंय, पोरग ज्ञानी दिसतंय, अचूक निरीक्षणाचं दिसतंय. असा पोर जर आपल्या राज्याचा प्रधान झाला तर राज्याचा किती विकास होईल. आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी आदेश काढला, माझ्या राज्याचा प्रधान म्हणून मी या शेतकऱ्याच्या मुलाची नेमणूक करत आहे. आणि त्यांनी एक चांगलं माना सन्मानानं त्याला आणावं म्हणून घोडाही त्याला पाठवून दिला त्याच्या गावी, की त्याला घोड्यावर बसून माना सन्मानानं घेऊन या. तो घोडा त्या शेतकऱ्याच्या पोराच्या घरी गेला. प्रधान म्हणून नियुक्ती झाली आहे, मोठा आनंदाचा क्षण आहे. तो शेतकऱ्याचा पोरगा निघाला, घोड्यावर बसला, पण घोड्यावर बसताना घोड्याच्या तोंडाकडे तोंड करून बसायच्या ऐवजी त्यानं घोड्याच्या शेपटाकडे तोंड केलं आणि निघाला चालत. घोड्याच्या शेपटाकडे तोंड करून निघाला राजधानीच्या दिशेनं. माणसं बघतायत, माणसं हसतायत, म्हणजे राजाने याला प्रदान केलाय, त्याला घोड्यावर कसं बसायचं अजून कळेना. तो सगळा कारभारच उलटा हाकणार. राजा शाना त्याच्यावर हे प्रधान शाना, सगळी खिल्ली, सगळी चेष्टा. पण तो पोरगा बदला नाही, तसाच घोड्याच्या शेपटीकडे पाठ करून बसला आणि निघाला राजधानीत आला. तोपर्यंत ही सगळी चर्चा राजाच्या कानावर गेली. राजालाही प्रश्न पडला, चुकलं काय आपलं?
याला घोड्यावर कसं बसायचं ते कळेना ना, हे राज्याचा कारभार कसा करणार? दरबारात आल्यावर त्यांनी त्या शेतकऱ्याच्या मुलाला विचारलं, अरे मोठा चुनचुनीत हुशार ज्ञानी म्हणून तुझी मी प्रधान म्हणून नेमणूक केली, आणि तू माझी चेष्टा उडवलीस, माझ्याच लोक ज्ञानावर शंका घेतली. अरे घोड्यावर कसं बसायचं तुला माहिती नाही, मग घोड्याच्या तोंडाकडे तोंड करून बसायच्या ऐवजी घोड्याच्या शेपटाकडे तोंड करून बसतं का कोणी? तसा तो शेतकऱ्याचा पोरगा म्हणाला, महाराज घोड्यावर कसं बसायचं हे मला चांगलं कळतं, पण महाराज मी घोड्याच्याकडे तोंडाकडे तोंड न करता घोड्याच्या शेपटीकडे तोंड करून बसलो ते जाणीवपूर्वक. याचं कारण हे, ज्या लोकांच्या आशीर्वादामुळे मी प्रधान झालो, ज्या लोकांच्या मतांमुळे मी प्रधान झालो, त्या लोकांची जाणीव ठेवणं, त्या लोकांची आठवण ठेवणं, त्या लोकांवर नजर राहणं हे माझ्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचं. जर घोड्याच्या तोंडाकडे मी तोंड करून बसलो असतो तर ज्यांनी मला निवडून दिलं त्या लोकांकडे माझी पाठच झाली असती. आणि महाराज मी लोकांना पाठ दाखवणारा नव्हे तर पदाला पाठ दाखवणारा आणि लोकांना तोंड देणारा माणूस आहे. ज्यांच्या आशीर्वादामुळे इथपर्यंत पोहोचलोय त्या लोकांना मी कधी अंतर देणार नाही, त्यांच्यावरची माझी नजर कधी बाजूला होणार नाही. म्हणूनच घोड्याच्या तोंडाकडे तोंड केली असती तर माझ्या लोकांकडे पाठ झाली असती. मी लोकांना पाठ दाखवणारा आणि पदाकडे तोंड करणारा माणूस नव्हे, मी पदाला पाठ दाखवणारा आणि लोकांकडे तोंड ठेवणारा माणूस आहे. माझे सगळे विजयी झालेले आजचे उमेदवार हे तो संदेश द्यायला तुमच्या पुढे इथं आलेत की आम्ही कायम लोकांकडे नजर ठेवू, आम्ही कायम तुमच्याकडे लक्ष ठेवू, आम्ही कायम तुम्हाला तोंड देऊ. तुमच्या आशीर्वादामुळे आम्ही तिथपर्यंत पोहोचलो आहोत, तुमच्या मतांच्या बळावर आम्ही त्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये गेलो आहोत, त्यामुळे तुमच्याकडून आमची नजर कधी ढळणार नाही. हा विश्वास या निमित्तानं तुम्हाला देण्यासाठी खरं तर ही सगळी सभा आयोजित केली. उठणार नाही, मातणार नाही आणि घेतला वसा टाकणार नाही, ही शिवसेनेची वचनबद्धता असते. आणि वचनबद्धता हा शिवसेनेचा श्वास असतो. हा श्वास सोडला तर संपलं सारं. शिवसेना त्याच्यावर जगते आणि तगते सुद्धा. जगातल्या कुठल्याच पक्षाचं चिन्ह शस्त्र नाही, ते फक्त शिवसेनेचं आहे. धनुष्यबाण, आणि धनुष्यातनं एकदा बाण सुटला की सुटला, तो परत घेता येत नाही. तसा शिवसेनेने एकदा शब्द दिला की दिला, शब्द पूर्ण केल्याशिवाय शिवसेना राहत नाही. हीच वचनबद्धता या सोहळ्याची.